अदिती आता साडेचार महिन्याचा झालेला आहे आणि पहिल्या तीन महिन्यामध्ये म्हणजे अदिती तीन महिन्याचा होईपर्यंत जी काही खेळणी मी त्याच्यासाठी वापरली होती तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये मी तीन ते चार महिन्याच्या दरम्यान किंवा आतापर्यंत सुद्धा त्याच्यासोबत ज्या काही ॲक्टिव्हिटीज करते किंवा तो ज्या पद्धतीने खेळतो हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही बाळासाठी, बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त गरजेची आहे, महत्त्वाची आहे आणि तुमचं बाळसुद्धा या सगळ्या गोष्टी एन्जॉय करेल अशी मला खात्री आहे.
यामध्ये पहिली जी ॲक्टिव्हिटी आहे जी आम्ही तासन तास एन्जॉय करतो ती म्हणजे हा शॅडो गेम. आता हे घरामध्ये जेव्हा असा उन्हाचा कवडसा येतो तर त्यामध्ये बसून आम्ही या पद्धतीने वेगवेगळ्या अशा सावल्या बनवत असतो. हलणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी त्याला शॅडोमध्ये दाखवत असते आणि तो खूप जास्त वेळ हे सगळं एन्जॉय करतो. अगदी टक लावून या सगळ्या गोष्टी किंवा हलणाऱ्या सगळ्या ज्या काही सावल्या आहेत हा तो बघत असतो आणि हे खरंच तो खूप जास्त एन्जॉय करतो. तर तुम्ही सुद्धा हा गेम ट्राय करू शकता. त्यानंतरची दुसरी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे हे मिरर गेम. छोटासा जो मिरर आहे जेव्हा मी त्याला टमी टाईम देते तर त्यावेळी सुद्धा त्याच्या पुढे ठेवते किंवा असं जेव्हा जेव्हा मी त्याला घेतलेलं असतं तर आम्ही या मिररमध्ये अगदी पिकअबू खेळणं किंवा आणखी त्याला मी वेगवेगळे एक्सप्लोअर करायला लावते. स्वतःला जेव्हा पाहतो तो तर तेव्हा त्याला खूप छान वाटतं. स्वतःचं जे काही आयडेंटिफिकेशन आहे किंवा एक फेस रेकग्नायझेशन आहे किंवा इमोशन्स आहेत, एक्सप्रेशन्स आहेत, हे सगळं कॉपी करण्यासाठी हा मिरर गेमसुद्धा खूप जास्त फायद्याचा आहे. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे हे रीडिंग करणं. बाळ कितीही लहान असू द्या, बाळासोबत तुम्हाला रीडिंग करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. कधी अद्वैत करतो, कधी मी करते. रीडिंगमुळे बाळाची व्होकॅब्युलरी वाढायला मदत होते, कॉन्सन्ट्रेशन बाळ द्यायला शिकतो किंवा फोकस बाळाचा वाढायला मदत होते. यासोबतच बाळासोबत तुम्हाला भरपूर अशा गप्पा मारायच्या आहेत. स्पेशली तीन ते चार महिन्याच्या दरम्यान बाळ हा तुमचं जे काही बोलणं आहे, फेशियल एक्सप्रेशन्स आहे, तुमच्या ओठांची हालचाल आहे, ही सगळी कॉपी करत असतो आणि त्या पद्धतीने त्याची लँग्वेज डेव्हलप व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे भरपूर अशा गप्पा मारायच्या आहेत. त्यानंतरचा हा एक सिम्पल गेम आहे. इथे मी एक ना बलून बांधलेला आहे, वरून वरती एक टेबल आहे, टेबलला हा बलून बांधलेला आहे आणि त्याखाली मी इथे बाळाला या पद्धतीने ठेवते. त्याचे जे हात आहे हा तो बलूनला मारतो आणि ऑटोमॅटिकली बलून बलून हलतो आणि त्याची जी हालचाल आहे हे तो ऑब्झर्व करत असतो. तर हा हा सुद्धा खूप जास्त एंगेजिंग असा गेम आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे त्याला झोपवल्यानंतर वेगवेगळ्या वस्तू त्याच्या हातामध्ये देणं, कारण या दरम्यान बाळ हा त्याची जी काही ग्रीप आहे ही किंवा हातामध्ये वस्तू पकडायला शिकत असतो आणि अशा वेळी वेगवेगळ्या वस्तू त्याला ऑफर केल्या तर तो ते घ्यायला बघतो. तर तुम्हीही हे करू शकता. यानंतरचे हे आहे, मी इथे तीन चार बलून्स असे चिकटवलेले आहे चिकट टेपनी आणि त्याच्याजवळ बाळाला इथे ठेवलेलं आहे. पायाने तो जेव्हा बलूनला मारतो तर त्यावेळी एक वेगळं टेक्स्चर त्याला फील होतं, शिवाय हालचाल होते. आता सध्या तो माझ्याकडे बघतो आहे पण बलूनकडे तो बघत खूप छान वेळ इथे घालवतो. त्याचबरोबर जेव्हा मी त्याला कार सीटमध्ये ठेवते ना तर त्यावेळी अशा काही वेगवेगळ्या वस्तू त्याच्या पुढे देते आणि त्या हालत हालत तो बराच वेळ त्याच्यासोबत सुद्धा खेळत असतो. असे वेगवेगळे गेम तुम्हीही ट्राय करू शकता, बाळासोबत खेळू शकता.